कसलं दगडी बांधकाम आहे. करमाळ्याच्या आई तुळजापूरवरून आलो डायरेक्ट करमाळ्याच्या आईला आणि आता जाणार आहे राशीनच्या आईला. छान, आता आज दर्शन घेऊया.
नऊ दिवस देवी झोपते.
हम्म. आता कुठं चाललोय मामा?
आता राशीनला.
हा, करमाळ्याच्या आईचं दर्शन झालं, तुळजापूरचं झालं.
आता राशीनला.
तुळजापूरमध्ये रात्रीच मुक्कामाला गेलो आणि सगळं तुळजापूरमध्ये सगळं व्यवस्थित झालं.
हा. हो.
पहाटे तीन वाजल्यापासून चाललाय कार्यक्रम तुळजापुरात.
<laughs> रातभर झोपायला का?
आणि आणि साडेनऊ वाजता तिथनं निघलो, करमाळ्याची आई केली आणि डायरेक्ट आता राशीनची आई करून कुरकुमची.
हम्म. आता करमाळ्यात आपण आलो साडेबारा वाजता.
हा.
साडेबाराला इथून आता राशीनला एक वाजता, पावणे एक दीड वाजता.
अ, हम्म हम्म.
तिथनं परत कोरकोमला सरासरी तीन वाजता आणि जेजुरीला जायला संध्याकाळी सहा वाजता.
आणि डायरेक्ट जेजुरी, जेजुरीहून डायरेक्ट येता येता गणपतीच्या द- दर्शन घ्यायचं आणि डायरेक्ट काझड.
गणपती कोणाला आवडतो?
गणपती आवडतो रवी शिंदे यांना.
<laughs> अरे विषयच नाही आनंद काय उपयोग आहे का?
रवी शिंदे गेलात पुण्याला, घरी नाही तर.
<laughs> मजा आली असती जरा चांगली मस्त पैकी.
मग पुण्यावरनं पप्पाला तिथं जेजुरीत किंवा इथं बोला.
हा फोन कर, बोलून घे. हा तिथं तरी ये, जेजुरी तरी ये म्हणा.
बरोबर, बघू कसं ठरवू. तर अशा प्रकारे आमचा देवदेव झालाय म्हणजे प्रवास, आणि खूप मस्त.
हा.
आणि घरून निघाल्यापासून जी पाऊस आहे ती पाऊस आमच्या बरोबरच आहे.
हम्म. अरे अश्विनीला तर दहा माग कुचामली या. काय झालंय तर बघ.
नाही काय झालं,
सगळी एवढी अशी हाय ते चिव्या का झोपली या? चिऊ, आणू, अण्णा, बापू, आत्या, मामाच्या आई, अण्णा
झोपली ना आता चालू. सगळे झोपले तर.
आणि मामाच्या गाडीतला प्रवास कस काय होतो?
आणि भारी बर का.
हा का नाही होत?
आणि मामा नाही भारी चालले. मामांनी कसं जबाबदारी घेतली घरी आणून सोडायची काझड मध्ये.
हा हे महत्वाचं आहे.
तर चला आता रा राशीनच्या आईला पण जाऊया.
हा तिथनं थोडं जाऊ ते म्हणा कुरकुमचं थोडं मग.
तर सगळे उली उली दाखवत जाईन मी आणि बघू.
हा
तर चला आता हा मस्त रस्ता पण छान असा मस्त स्टार रस्ता आहे बरं का इकडं पण.
Reshma Shinde खरं ते युट्यूब चॅनल बरं का रस्ता बघा.
हा, आणि रस्ता एकदम भारी हा, काय अडचणच नाही आली रस्त्याची.
आणि बघ आणि बकुळा सुद्धा आली बरं का पाठीमागं गाडी दिसली का तुम्हाला बघा.
रस्ता एकदम भारी, त्याच्यामुळे प्रवास लय पुढं.
तिला झोप लागली, जागरण जास्त होतं या.
आता चहा प्यायचा आहे पण
तिनं आता तिला चियाचं ध्यान झालं या.
अश्विनी शिंदे केलंय ना.
आमची चिव कुठे आहे? चिव
चहा आता पिणार आहे, पण इथे ह्या रस्त्यात चहा नाही, तर बघूया. चला.
आहे कुठं आहे?